नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सगळ्या स्वागत करतो. किंवा दोन तीन दिवसापासून गेल्या किंवा आठ दिवसापासून सगळ्या शेतकऱ्याचे एक प्रॉब्लेम येत आहेत की बाबा क्रॅकिंग होते आणि त्यामधनं गम निघतोय. शेतकरी मित्रांनो, अगोदर तुम्हाला ओळखून घ्यायचं आहे की बाबा क्रॅकिंग होते, क्रॅ क्रॅकिंग हे वेगळा पार्ट आहे आणि गमी स्टेम लाईट एक वेगळा पार्ट आहे. तुम्हाला ते अगोदर समजून घ्यायचं आहे की शेतकरी मित्रांनो, हे प्लॉट साधारणतः जवळपास एक महिन्याचा आहे. या सगळीकडे जवळ आता ह्या प्लॉटमध्ये पण सेम क्रॅकिंग झाली आहे, तुम्ही बघू शकता. कसं शेतकरी मित्रांनो, क्रॅकिंग आणि गमी स्टेम ब्लाइट हे एक वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्हाला अगोदर समजून घ्यायचं आहे किंवा क्रॅकिंग काय असते किंवा क्रॅकिंग जर कॅल्शियम आणि बोरांची जर डिफिशियन्सी असली तर क्रॅकिंग होते. समजा की थोडक्यात आपण म्हणतो पण किंवा कॅल्शियम जर कमी झालं तर की आपला हातपाय दुखायला लागतात. त्याच्यामुळं वारंवार सांगू शेतकरी मित्रांना की बाबा कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांचा व्यवस्थित वापर करा. आणि गमी स्टेम ब्लाइट हे कसं असतं की बाबा ज्यावेळेस आपलं गमी स्टेम ब्लाइट जर छोटा बुवा स्टार्टिंग कंडिशन म्हणजे स्टेजमध्ये असेल तर किंवा वेला हळूहळू चिरतात आणि चिरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक छोटासा चिकट गम येतो. ज्यावेळेस आपलं क्रॅकिंग झालं ना त्यावेळेस तुम्ही हात फिरून बघा, जर हात फिरवल्याच्या नंतर त्यावेळेस तुम्हाला गम लागेल. आणि क्रॅकिंग क्रॅकिंगमध्ये काय असतं, फक्त चिरतं, त्याच्यामध्ये दुसरं काही सुद्धा नसतं. शेतकरी मित्रांनो, हा रोग शक्यतो तो वेलवर्गीय पिकामध्ये असतो. कर टरबूज असेल, खरबूज असेल, काकडी असेल, दोडका असेल, कारला असेल, ह्या वेलवर वेलवर्गीय पिकामध्ये शंभर टक्के आढळून येतो. आणि थंडीमध्ये तर हा रोग शंभर टक्के येणार म्हणजे येणार. बऱ्याच कस्टमरांचे कॉल येतात की सर सेटिंग पिरियडमध्ये आहे आणि समोर काय करू. मी त्यांना स्वतः म्हणतोय की बा सेटिंग पिरियडमध्ये आहे, त्याच्याऐवजी तुम्ही अगोदर त्या डेटापाशी बघा किंवा वेलीला जवळून बघा, त्यावेळी ते स्वतःहून सांगतात की सर क्रॅकिंग आहे, त्यासाठी काय करायचं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी काय करायची आहे की ज्यावेळेस आपला प्लॉट पंधरा वीस दिवसाचा असतो त्यावेळेस तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट बोरान देणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासोबत जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जर तुम्ही ड्रीपमधनं रोको चालवलं तर एकदम बेस्ट रिझल्ट आहेत. शेतकरी मित्रांनो, आणखी तुम्हाला हे बुवा गमी स्टेम ब्लाइटमध्ये सांगायचं राहिलं तर याचे दोन तीन प्रकार आहेत किंवा तुम्हाला एकतर डेटावर दिसेल क्रॅकिंग झालेलं, एकतर पानावर तुम्हाला छोटे छोटे लाल लाल धब्बे दिसतील, त्याच्यानं पण समजून जाईल. आणि ज्यावेळेस आपला प्लॉट चाळीस पंचेचाळीस दिवसाचा होतो त्यावेळेस आपले जे फळं असतात त्या सेंटरमधनं गम निघायला चालू होतं, फळं फुटतात. याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस जो जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही कंट्रोल करून घ्या. बरेच बेग बरेचसे मार्केटमध्ये बाबा रोको झालं किंवा खूप सारे जे काय बाबा ब्लाईटसाठी चालणारे बुरशीनाशक असतील, तुम्ही त्यासोबत कासुबामायसिन आठवणीनं घ्या, जेणेकरून लवकर कॅच करेल. आणि शक्यतो जर तुमच्या डेटावरती स्टार्टिंग पिरियड असेल त्यावेळेस तुम्हाला एक स्प्रे सांगतो, तेवढा स्प्रे करून घ्या, शंभर टक्के करून होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, कोनिका कोनिकासोबत वेलिडामायसिन आठवणीनं घ्या की जेणेकरून तुम्हाला स्ट्रेस पण येणार नाही. आणि वारंवार काळजी घ्या किंवा हे रोग यायचं कारण म्हणजे शक्यतो तर आपलं पाणी नियोजन पाणी नियोजन वापसा कंडिशननुसार करा. आणि मला बरेच कंडिशन शेतकरी विचारतात की सर वापसा कंडिशन काय, की ज्यावेळेस आपण मल्चिंग चेक करतो, आपली मल्चिंग जर प्रॉपर दबली आणि फाटली नाही तर त्यावेळेस समजून घ्यायचं की बाबा वापसा कंडिशन आहे. कारण आपण अचानक आपल्याला जसं लागेल तसं किंवा लाईटच्या हिशोबाने किंवा आपल्या झोपीच्या हिशोबाने आपण त्याला कलिंगडाला पाणी देतो, त्याच्यामुळे तुम्हाला प्रादुर्भाव येतो. अजून एक गोष्ट सांगा शेतकरी मित्रांनो, हा रोग असा आहे की तुम्हाला काल पण मला एका कस्टमरचा फोटो आलेला होता, मी तुम्हाला ते खरबुजाचे आणि टरबुजाचे दोन्ही पण फोटो दाखवेल जेणेकरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल. साधारणतः हा रोग आत्ता काही वाटत नाही, ज्यावेळेस आपला प्लॉट चाळीस पंचेचाळीस दिवसाचा होतो त्यावेळेस वेल तुम्ही कितीही जरी फवारलं आणि काही जरी केलं तर वेल आपोआप सुकतात. आता ह्या प्लॉटला काहीच होत नाही, साधारणतः आणखी दहा पंधरा दिवस काहीच होत नाही. जर तुम्ही ह्याला आत्ताच कंट्रोल केलं तर तुमचा खूप म्हणजे फायदा आहे. असं म्हणतात ना की बुवा दोन दिवसाच्या आळशीमुळं दोन महिन्याची मेहनत वाया जाईल. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, जेवढं लागेल तेवढंच द्या प्लॉटला. अजून एक गोष्ट सांगतो की प्लॉटला थंडीमध्ये कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन आणि मॅग्नेशियम सल्फेट हे कंटिन्यू जाऊ द्या, जेणेकरून बुवा किंवा वेलीला. आणि बरेच शेतकरी क कस्टमर मला पण फोटो टाकतात की आपलं बांधावरून थांबलं असलं एक मोठा व्हिडिओ टाकला, त्याच्यामुळं मला पण काही दिसत नाही. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो मी की जर कलिंगडामध्ये जर ऑब्झर्वेशन करायचं असेल तर तुम्ही हे पान बघत चला, पानाच्या वरल्या साईडला बघा, पानाच्या खाल्ल्या साईडला बघा, देठ बघा आणि देठाच्या इथं बुडापाशी बघा. आता यांनी माती लावलीत पण तेवढं दिसून येत नाहीये की जर इथं बे देठाच्या पण मध्ये पण क्रॅकिंग सुरू व्हायला होते. त्याच्यामुळे मी वारंवार सांगतो की बाबा ऑब्झर्वेशन ॲव्हरेज किंवा आपली चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर तुमचं ऑब्झर्वेशन असणं खूप गरजेचं आहे की जवळून बघणं. लांबनं प्लॉट किती जरी असला, काही रोग जरी आला तर तो हिरवागार दिसतो. त्याच्यामुळे वारंवार सांगतो की तुमची मेहनत पाहिजे, तुमचं ऑब्झर्वेशन पाहिजे, कलिंगड पिकाला टाईम दिलं पाहिजे, जेवढं लागेल तेवढं खर्च करा. माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. कधी पण जर काही अडचण आली तर मला कॉल करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.